नमस्कार, तर आता मी मटण सुका बनवणार आहे. त्याच्यासाठी पॅनमध्ये तेल आणि त्याच्यात कांदा, कढीपत्ता, टॉमॅटो आणि लसूण घालायचं आहे. ते भाजेपर्यंत मिक्सरमध्ये सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि सुकं खोबरं मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि असं त्याच्यात फोडणीला घालायचं आहे. आणि ते जरा शिजलं की त्याच्यात मटण घालायचं आहे, जे कुकरला लावून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आणि मग असं शिजवून, झाकून झाकून शिजवून ते असं तयार होतं. मग त्याच्यावरती कोथिंबीर भुरभुरवायची आणि मस्त परतवून झाकण मारून ठेवायचं. तर आज मी या मटणसोबत आंबोळ्या बनवल्या होत्या, जे की छान कॉम्बिनेशन झालं होतं. हे बघा, आंबोळी म्हणजेच आपला इंडियन ब्रेड आहे, सॉफ्ट सॉफ्ट एकदम असं बनवलं जातं नॉनस्टिकवर. तुम्ही तव्यावर पण बनवू शकता. हे बघा, आंबोळीचं पीठ मी काल रात्री लाव म्हणजे ठेवलं होतं मिक्सरला लावून. तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत घालायची, त्यात थोडीशी मेथी पण भिजत घालायची आणि मिक्सरला लावताना त्यात थोडे धणे आणि बडीसोप टाकायचे आणि मिक्सरला लावायचं आणि पीठ रात्री यायला ठेवायचं. सकाळी मग हे फर्मंट होऊन असं तयार होतं. आणि तूप लावले त्याला आंबोळीला. छान अशी आंबोळी तयार झाली आहे. तर आंबोळी आणि हे असं सुकं मटण खाऊन बघा, खूप चवीला लागतं छानच. त्यात मसाले असे वेगळे काहीच घालायची गरज नाही आहे. तुमच्या घरात असलेलं लाल तिखट हेच पुरेसं आहे. कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.